न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शेवगाव शहरात अवैधरित्या कुंटणखाना चालविणाऱ्या इसमांवर पोलिसांची छापा कारवाई, सतरा पीडित महिलांची केली सुटका. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे हे शेवगाव शहरात विशेष police पथकासह अवैध धंद्यांची माहिती घेत असताना दिनांक सतरा जून रोजी नऊ वाजेच्या सुमारास त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवनगर शेवगाव तालुका शेवगाव या ठिकाणी शबाना सय्यद पठाण आणि गणेश लक्ष्मण शिंदे असे महिलांकरवी कुंटणखाना चालवित आहेत. सदर ठिकाणी पुरुष इसम आणि महिला मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ संतोष खाडे police उपअधीक्षक यांनी police अधीक्षक यांच्या विशेष police पथक आणि पंच आणि महिला police अंमलदार यांना बोलावून त्यांना थोडक्यात बातमीचा आशय समजावून मिळालेल्या माहितीप्रमाणे रवाना झाले. पोलिसांचे पथक हे काही अंतरावर जाऊन थांबले आणि त्यांच्या पथकातील एका police अंमलदारास परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे यांनी बनावट ग्राहक म्हणून मिळालेल्या माहिती ठिकाणी पाठविले असता सदर police अंमलदार यांनी तेथे जाऊन फोनद्वारे कळविले की एका इसमाने त्यांना एक महिला शरीर संबंध करण्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यावरून police पथक आणि पंच अशांनी तात्काळ सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता तेथे गणेश लक्ष्मण शिंदे वय पस्तीस वर्ष राहणार शिवाजीनगर शेवगाव तालुका शेवगाव असा मिळून आल्याने सदरचा कुंटणखाना हा शबाना सय्यद पठाण राहणार नेवासा रोड शेवगाव तालुका शेवगाव असे दोघे मिळून चालवित असल्याचे सांगितले. तेथे असलेल्या खोल्यांची पोलिसांनी पंचांसमक्ष पाहणी केली असता दोन खोल्यांमध्ये प्रत्येकी एक पुरुष एक महिला असे मिळून आले आणि तिसऱ्या खोलीमध्ये वेश्या व्यवसायाकरिता एकूण पंधरा महिला मिळून आल्या. सदर महिलांना विचारपूस केली असता त्यांनी कळविले की शबाना सय्यद पठाण आणि गणेश लक्ष्मण शिंदे दोन्ही राहणार शेवगाव तालुका शेवगाव यांनी आम्हास वेश्या व्यवसाय करून जास्त पैसे मिळतात असे सांगून बोलावून घेतले आणि ते आलेले पुरुष ग्राहकांमार्फत पैसे घेऊन आमच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहे असे सांगितले. त्यावरून सदर ठिकाणी मिळून आलेल्या एकूण सतरा पीडित महिलांची तात्काळ सुटका करण्यात आली आणि सदरचा वेश्या व्यवसाय चालविणारे गणेश लक्ष्मण शिंदे, शबाना सय्यद पठाण फरार दोन्ही राहणार शेवगाव तालुका शेवगाव आणि तेथे मिळून आलेले दोन ग्राहक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शेवगाव police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. यापुढेही जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर अवैध व्यवसाय करणाऱ्या विरोधात अशाच प्रकारे कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून अवैध व्यवसाय धंद्यांबाबत माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे सांगण्यात आलं आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव police स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या नेहरू नगर या ठिकाणी माननीय police अधीक्षक सर यांच्या विशेष पथकाने कारवाई केली असता तेथे आपल्याला वेश्या व्यवसाय चालतो अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती समजली असता आम्ही तेथे महिला स्टाफसह आणि पंचासह उपस्थित राहून डमी ग्राहकाद्वारे माहितीची खातरजमा केली असता आमची खात्री झाली की या ठिकाणी बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालतो. त्यावेळी आमच्या पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये सतरा पीडित महिला तर दोन ग्राहक आरोपी तसेच एक मूळ मालक पुरुष आरोपी तसेच एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते आणि भाडेतरू महिलांना आणून हा वेश्या व्यवसाय त्यांच्याकडून करून घेते जबरदस्तीने, अशी एक महिला शबाना शेख नावाची ती आपल्याला मिळून आलेली नाही, ती फरार आहे. तर अशा प्रकारे सतरा पीडित महिला तसेच तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढे पिटा कायद्याअंतर्गत कारवाई करणे चालू आहे. सदर कारवाई ही माननीय police अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशनाने चालू आहे आणि सरांनी नेमलेलं विशेष पथक ही कारवाई करत आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसायावर अशीच कारवाई केली जाईल.
सदरची कामगिरी सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अपर police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे अपर police अधीक्षक shrirampur, सुनील पाटील उपविभागीय police अधिकारी शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय police अधिकारी संतोष खाडे अहिल्यानगर शहर विभाग, police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Dinesh More Bhingardive, Umesh Khedkar, Sunil Pawar, Ajay Sathe, Amol Kamble, Akshay Bhosale, Sunil Dighe तसेच शेवगाव police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक सुंदरडे, महिला police head constable Gitanjali Patharkar, Kalpana Gawade, Priyanka Nijwe, Savita Shinde, police constable Angarkhe, Rahul Gunjal, Nakul Phalke यांच्या पथकाने केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, शेवगाव.